या प्रश्नाला <laughs> पर मी उत्तर द्या मी उत्तर देते परत परत विचार हे पहा याच्यावर मी विधान भवनाच्या पवित्र प्रांगणामध्ये बोललेली आहे आणि मी वेळोवेळी बोललेली आहे योग्य न्याय करायची भूमिका आणि त्याच हात हे मुख्यमंत्र्यांकडे त्यांच्यावर आमचा संपूर्ण विश्वास आहे ते योग्य न्याय करतील त्यामुळं मी गुन्हेगार कोणी आहे सांगू शकत नाही ते फक्त यंत्रणा सांगू शकतात आणि यंत्रणा त्याचा तपास करते संजय राव सतत टीका करतात मॅडम दुसरे एक मिनिट एक मिनिट प्रश्नाला मी उत्तर द्यावं लोकांचा चला मी उत्तर देते परत परत कार्यालयशी हे पहा याच्यावर मी विधान भवनाच्या पवित्र प्रांगणामध्ये बोललेली आहे आणि मी वेळोवेळी बोललेली आहे योग्य न्याय ना, करायची भूमिका आणि त्याच खात हे मुख्यमंत्र्यांकडे त्यांच्यावर आमचा संपूर्ण विश्वास आहे ते योग्य न्याय करतील त्यामुळे मी गुन्हेगार कोणी सांगू शकत नाही ते फक्त यंत्रणा सांगू शकतात आणि यंत्रणा त्याचा तपास करतात संजय राऊत सतत टीका करतायत मॅडम